सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीच्या आधी अधिकाऱ्यांची शाळा घेतली. संतप्त पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि प्रांताधिकारी यांना मीडियाच्या समोरच खडे बोल सुनावलेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यातील सासोली गावात परप्रांतीय लोकांकडून जमीन विकत घेऊन आजूबाजूच्या ग्रामस्थांना धमकवलं जातं. पोलीस संरक्षणात जमीन मोजली जाते, स्थानिकांच्या दबावाखाली ठेवलं जातं, तसंच प्रशासन धनदांडग्या लोकांच्या पाठीशी राहतं असा आरोप स्वतः पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलाय. तसंच जिल्हाधिकारी किशोर तावडे यांना सक्त ताकीद दिली आहे. तर जिल्हाधिकाऱ्यांवरती सुमोटो मी स्वतः दाखल करेन असं सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण म्हणाले. तर जिल्हाधिकारी म्हणून तुम्ही काम करू शकत नसाल तर प्रशासनात राहायचा अधिकार नाही असं देखील म्हणत पोलीस अधीक्षकांना देखील त्यांनी खडे बोल सुनावलेले आहेत.
सर, मी या विषयात मी लक्ष
साहेब, मी आज आहे ना मिनिस्टर म्हणून, ऐका माझी गोष्ट. माझं साहेब, माझं म्हणणं आहे का, मी सुमोटो मी तक्रार दाखल करेन का, मला तो अधिकार है सर. मैं तक्रार दूंगा. क्या मालूम है कि यहाँ की कायदा और सुव्यवस्था खराब हो रही है, ये बंदे की वजह से इसको तड़ी पार कर दो. चार जगह पे हो गया उसका ऐसा. इधर के लोगों की, शेतकरियों की जगह है ना, ये ऐसे डुप्लीकेट पेपर्स ये सब बनाते हैं लोग. कितनी पेंडिंग है तो सत्तर बजे केसेस कितनी पेंडिंग है सुन लो. मैंने पहले मीटिंग में आपको बताया था, याद हो गए? आज तक नहीं उसका कुछ हो गया. मंजू लक्ष्मी गई, निकल गई.
मी त्याच्यात सर साठमध्ये निर्णय घेतला, ते रद्द करून टाकलं, पण अजून तेवढ्या सत्तर पंच्याहत्तर आहेत. साठमध्ये आम्ही निर्णय घेतला.
ये सब ये लोग करते. बिचारा तो गरीब माणूस नाही करू शकत ते.
गेली सहा वर्षे आम्ही भांडतोय साहेब. सासोलीमध्ये अन्याय अशा पद्धतीने चाललाय की बेकायदेशीर सनदा दिल्या गेल्या आहेत. खानोलकर साहेब त्यावेळी ते, तहसीलदार होते, त्यांनी त्यावेळी बिन बिनशेतीच्या सनदी दिल्या आहेत.
बिनशेती समजा. जरा मागे, जरा मागे, हात येतात.
ग्रामपंचायतीच्या वगैरे सगळ्या कागदांची अपूर्तता असताना त्यांना सनदा दिल्या गेल्या आहेत आणि आमच्यावर अन्याय करत त्यांनी आता तिथं पजेशन करणं आणि प्रशासन त्यांना साहेब पूर्ण त्यांना साथ करतोय. आम्ही याच्यावरती अनेक उपोषणं केली, वारंवार उपोषणं केलेली असताना सुद्धा आमच्या मरणाची वाट पाहताय का हे आता आम्हाला इथं कळत नाहीये साहेब. आम्ही उपोषणाला असताना मा-, पालकमंत्री साहेबांनी पण आम्हाला सांगितलं होतं की त्याचं पुनर्विलोकन करून त्याची हे करायला, पण त्याचा अभिप्राय मागवण्यासाठी पुन्हा प्रांत साहेबांनी कलेक्टर साहेबांकडेच ऑर्डर केलेली आहे. पण अजूनही एक वर्ष झालं आम्ही फक्त भांडतोय, ते अभिप्राय अजून आलेला नाही आणि त्याला न्याय अजून मिळाला नाही. पण ती दिल्लीवाली माणसं, धनदांडगी माणसं त्या ठिकाणी साहेब पूर्ण जागा काबीज करण्याचा प्रयत्न करतायत. कालची बेकायदेशीर, अ, त्यांनी मोजणीसुद्धा तिथे पोट हिस्सा मोजणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे.